हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचे आणि प्रचार वाहनाचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने वहिनी यांच्या हस्ते करण्यात आले. भारतीय जनता पक्षाच्या इचलकरंजी महानगर कार्यालयात महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांचे प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले असून त्याचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने वहिनी यांच्या हस्ते फीत कापून आणि श्रीफळ वाढवून करण्यात आले. शहरातील भागाभागातील प्रचारासाठी रिक्षा तयार करण्यात आली असून त्याचे उद्घाटनही महिला, युवक, कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आले. देशासाठी मोदी सरकार, धैर्यशील माने आपला खासदार असे स्लोगन रिक्षावर लिहिण्यात आले आहे. निवडणूक कार्यालयासमोर कमान उभी करण्यात आली आहे. त्यावर हिंदी हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, स्वर्गीय अनंत दिघे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि धैर्यशील माने यांच्या छबी आहेत. यावेळी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, शिवसेना शहराध्यक्ष, भाजपा महिला मोर्चा शहराध्यक्ष सौ अश्विनी कुबडगे, वस्त्रोद्योग महासंघ अध्यक्ष अशोक स्वामी, मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, शिवसेना महिला अध्यक्षा सौ रुपाली चव्हाण, वैशालीताई डोंगरे, माजी उपनगराध्यक्ष मिश्रीलाल जाजू, अजितमामा जाधव, उदय बुगड, तानाजी पवार, रवी रजपुते, मान्य नगरसेवक चंद्रकांत शेळके, प्रकाश पाटील, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंके, सरचिटणीस बाळकृष्ण तोतला, दीपक पाटील, युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगड आदी भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, मनसे आदी मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.